नमस्कार मंडळी, तर खूप जास्त भांड्यांचा पसारा न करता, मिक्सरचा वापर न करता किंवा पीठ रात्रभर न आंबवता अगदी झटपट असा आज नाश्त्याचा प्रकार बनवणार आहोत. अगदी पौष्टिक असा हा प्रकार आहे. तर त्यासाठी एक मोठी वाटी घेतली आणि त्यामध्ये एक लहान वाटी भरून ज्वारीचं पीठ टाकून घेतलं आहे. ज्वारीचं पीठ कोरडं असल्यामुळे एक वाटी बारीक रवा आणि अर्धी वाटी दही टाकलं आहे. तर हे सर्व बॅटर भिजवण्यासाठी सुरुवातीला एक वाटी पाणी टाकून घेतलं आहे. तर एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी बारीक रवा, अर्धी वाटी दही आणि एक वाटी पाणी आणि चवीनुसार मीठ टाकून छान पातळसर असं हे बॅटर भिजवून घ्यायचं आहे. पाण्याचा जास्त वापर नाही करायचा आपल्याला, एका वाटीत अगदी बरोबर असं हे बॅटर भिजलं जातं. आणि त्यानंतर आता हे दहा ते पंधरा मिनिट भिजण्यासाठी ठेवायचे झाकून. तोपर्यंत एका साईडला अगदी चटपटीत अशी चटणी बनवून घेऊ. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी भाजून घेतलेले साल काढून शेंगदाणे टाकून घेतले, पाव वाटी फुटाणे टाकलेत, त्यानंतर खोबरं टाकून घेतलंय. माझ्याकडे कोरडं खोबरं होतं म्हणून कोरडंच टाकलंय, तुम्ही ओलं खोबरंही टाकू शकतात. थोडंसं आलं, तीन ते चार लसूणच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि त्यानंतर सुरुवातीला हे मिश्रण सर्व कोरडंच वाटून घ्यायचं आहे, त्यामुळे चटणी अगदी सॉफ्ट होते. आणि कोरडं वाटून झालं की त्यानंतर मग हवं तसं पाणी टाकून छान चटणी बारीक करून घ्यायची आहे. तुम्हाला कितपत पातळ किंवा कितपत घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकू शकतात. एका वाटीत मी काढून घेतली चटणी. त्यानंतर आता चटणीला तडका देऊन घेऊ. तडका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी कडकडीत गरम झालं की थोडीशी मोहरी आणि जिरं टाकलं आहे मी, थोडासा हिंग टाकला आहे. त्यानंतर पाच ते सहा कढीपत्त्याची पानं टाकली आहेत. तडका मस्त तयार झाला आहे. गॅस बंद करूया आणि तयार तडका आता आपण वाटीत काढून घेतलेल्या चटणीवर टाकून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर लाल सुक्या मिरच्यांचाही तडक्यामध्ये समावेश करू शकतात, पण इथे हिरवी मिरची टाकलेली असल्यामुळे मी लाल सुक्या मिरच्या वापरलेल्या नाही. तर मस्त अशी झटपट चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही इडलीसोबत, आप्पेसोबत किंवा डोशासोबतही खाऊ शकतात. तर इकडे आता दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत, पीठ मस्त असं भिजून तयार आहे. त्यानंतर आता यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. लक्षात ठेवा, मी जसं सर्व वस्तूंचं प्रमाण सांगितलं तसंच तुम्ही प्रमाण घ्या आणि सर्व साहित्य मोजण्यासाठी एकाच वाटीचा उपयोग करा. तर अर्धी वाटी पाणी टाकून व्यवस्थित बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इतपत पातळ हे बॅटर पाहिजे. आणि त्यानंतर आता आपल्याला जेव्हा हा पदार्थ बनवायचा आहे तेव्हा यामध्ये बारीक कापून घेतलेले कांदे टाकायचे आहेत. इथे मी एक लहान कांदा कापून टाकला आहे, एक टोमॅटोही बारीक कापून टाकून घेतला आहे. तुम्हाला ज्याही कुठल्या भाज्या आवडत असतील त्या तुम्ही टाकू शकतात. थोडंसं गाजरही बारीक कापून टाकलं आहे, थोडी शिमला मिरची टाकून घेतली आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या अगदी बारीक अशा कट करून टाकून घ्यायच्या आहेत. मीठ आपण आधीच टाकलेलं आहे आणि त्यानंतर भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकली आहे. सर्व भाज्या अगदी छान अशा पौष्टिक आहेत. तर भाज्या टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता नाश्त्यासाठी बॅटर हे मस्त असं तयार झालं आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि खूप पातळही नाही आहे आणि खूप घट्टसरही नाही आहे.
आणि आता आपल्याला जेव्हा हा पदार्थ बनवायचा तेव्हा अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खाण्याचा सोडा टाकलेला असल्यामुळे हा पदार्थ अगदी छान असा जाळीदार येतो आणि मस्त सॉफ्ट होतो. तर त्यानंतर एका साईडला तवा अगदी व्यवस्थित असा तापवून घेतला आहे. तव्यावर थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. तुम्ही हवं तर हा पदार्थ आपण तडका पॅनमध्ये तडका देतो त्या पॅनमध्येही करू शकतात. तर इथे आता तवा व्यवस्थित तापून झाल्यावर तेल टाकून झाल्यावर तयार बॅटर अगदी दोन ते तीन चमचे टाकून खूप जास्त पसरवायचं नाही, अगदी जाडसर ठेवायचं आहे. तर टाकून घेतलं आहे, एक मिनिटभर झाकण ठेवायचं आहे. आपण ज्या प्रकारे बंडोसा वगैरे बनवतो तसंच हे बनवायचं आहे. तर वरची साईड मस्त अशी कोरडी झाली आहे, झाकण काढून याची साईड चेंज करून घ्यायची. वाटलं तर थोडंसं तेल टाकू शकता तुम्ही, पण अगदी कमीत कमी तेलात आपला हा नाश्ता तयार होतो. तर आता दोन्ही साईड अगदी मस्त अशा भाजून घ्यायच्या आहेत. परत मी अर्धा मिनिट झाकण ठेवलं आहे. दुसरी साईडही मस्त अशी भाजून झाली, तुम्ही बघू शकता. आणि जेवढा हा पदार्थ छान दिसतोय तेवढा खायलाही अप्रतिम लागतो, टेस्ट एकदम भारी लागते. तुम्ही हा पदार्थ लहान मुलांना टिफिनलाही देऊ शकतात, कारण भरपूर वेळ जरी असला तरी वातड वगैरे अजिबात होत नाही. यासोबत चटणी नाही दिली तरी चालेल, लहान मुलांना अगदी छान असा लागतो. तर तुम्ही एकाच तव्यावर तीन ते चार करू शकतात. तर इडलीसारखा हा अगदी टेस्टी असा हा पदार्थ सर्व बॅटरचा मी बनवून घेतला आहे. तुम्ही बघू शकतात अगदी झटपट म्हणजे एक मिनिटाच्या आत खालची साईड मस्त अशी भाजली गेली आहे. तर सर्व तयार करून घेतले आहेत मी. याला तुम्ही मिनी इडली किंवा तवा इडली असंही म्हणू शकतात. तर तयार नाश्ता मी आता सर्व करते. अगदी अप्रतिम टेस्ट लागते आणि सर्व पदार्थ आपल्या घरात असतातच आणि खूप असा पौष्टिक हा नाश्ता आहे. तर तयार हिरव्या चटणीसोबत मी नाश्ता सर्व केलेला आहे. तर तुम्ही हा नाश्ता एकदा नक्की ट्राय करा. अगदी झटपट तयार होणारा आणि खूप काही भांड्यांचा पसारा होतो असं काही नाही, अगदी कमीत कमी वेळात आणि टेस्टी पौष्टिक असा हा नाश्ता तयार होतो. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा.